तर मित्रांनो, महाराष्ट्राची निवडणूक झालेली आहे आणि महाराष्ट्राची निवडणूक बी झाली आहे. नगरसेवक कोण कोण नगरसेवक ते निवडून आलेले.
हे हप्ते गेले ना भेटून.
तर मित्रांनो, या नगरसेवकची जी जी प्रक्रिया झाली, पूर्ण झालं, कोणी पैसे वाटले, कोणी पैसे नाही वाटले, कोणाचं काय झालं याच्याशी काहीच नाही. पण नेमकी मुद्दा कुठे येतो माहिती आहे का मित्रांनो, की ह्या वेळच्या ज्या निवडणुक्यामध्ये हे 2-3 महिन्यापासून जे चालू होतं की मी या दोन भाऊ एकत्र आले मी यांना संपवणार, एकत्र आले मी यांना संपवणार, काय मुद्दा तोच मुद्दा घडी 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 ऐकलेच होता की दोन भाऊ एकत्र आले मी त्यांना संपवणार. तर मित्रांनो, हे संपवायची गोष्टी तर त्यांनी केल्या पण संपवू शकले नाही. नेमकी असं होऊन गेलं मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये ना ज्या पक्षांनी पहिले ते बिचारे शरद पवार सर त्यांना संपवलं, ते संपले. राष्ट्रवादी जी होती, राष्ट्रवादीचं नाव एवढं मोठं होतं, राष्ट्रवादीने खूप नेते निर्माण केलेले, राष्ट्रवादीने महाराष्ट्रामध्ये खूप महाराष्ट्र घडवला, मुंबई घडवली, महाराष्ट्र एवढं घडवला म्हणजे राष्ट्रवादीतून इतके मोठे मोठे नेते झाले, इतके मोठे मोठे घोटाळे झाले. पण मित्रांनो, त्या राष्ट्रवादीला संपवणार कारण निघालं BJP. कसं ह्यावेळी जी नगरसेवकची निवडणूक झाली त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे मित्रांनो फक्त असे बोटावर मोजण्या एवढे 2 अंकी संख्येचे निवडून आलेले आहे ना. हां, 2 अंकी संख्येचे निवडून आलेले, 2 अंकी पण नाही मित्रांनो, एकच अंकी संख्या आहे सगळ्यांची. काही काही ठिकाणी असे तोटके मोटके असू शकता. तर मित्रांनो, राष्ट्रवादी संपली. आता एकनाथ शिंदे साहेब जे आहे, एकनाथ शिंदे साहेब जे त्यांनी धनुष्यबाण चोरला, 50 खोके घेतले, ज्यांनी चोरलेला धनुष्यबाण होता मित्रांनो त्यांची पण वाट लावली त्यांनी, BJPने त्यांची बी वाट लावली. आज एकनाथ शिंदे सरांचे कुठं 45 होते आणि आज 45 न कुठं आले? अरे बापरे, अरे 28 फक्त, अरे बोटावर मोजणे एवढे आले ना तुमचे, तरी पण नाही. <laughs> तर मित्रांनो, अशा पद्धतीने तर सगळे संपवायला चालू होते. पण मित्रांनो, जे दोन भाऊ होते जे संपवणार संपवणार करत होते ते आज, तर मित्रांनो जे भाऊ दोन भाऊ संपवणार संपवणार करत होते ते आज कुठं संपले? अरे त्यांचे तर आता मनसे जर म्हटलं तर मनसेचं होतं अंडा 0, आज नाही काहीतरी 9-10 तरी आले. आणि ज्याचे होते ते उद्धव ठाकरेचे, त्यांचे तर आले ना भरपूर, अरे गेला ना 60च्या वरती आकडा. तर मित्रांनो, जे दोन भाऊ संपवायचा प्रयत्न करत होते ते तर संपले नाही. पण मित्रांनो, दुसऱ्या नंबरची जी आहे आता दुसऱ्या नंबरच्या गिनतीमध्ये तर आलेली आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेची संख्या. संपलं कोण इथे? इथे संपलं तुम्हाला मी जे पहिले सांगितलं तेच दोघं संपले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राजनीतीची थोडीशी तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि नाही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पहा असं होतं, भ्रष्टाचारीबद्दल बोललं तर मग माणसाची तुतली पण वळते. हां तर ठीक आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि व्हिडिओला.